O S news, प्रवास सत्याचा.
आगामी सव्वीस जुलै रोजी प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट गुगल आईची टीम आज शिर्डी दर्शनासाठी आली असता त्यांचा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, अनिल कोते, अशोक शिंदे, महेश नागरे व हॉटेल साई रेसिडेन्सीच्या वतीने सत्कार करण्यात आला. गुगल आई चित्रपटाचे वै वैशिष्ट्य म्हणजे हा चित्रपट मराठी आहे, त्यातील कलाकार मराठी आहेत आणि दिग्दर्शक चक्क तेलुगू भाषेतील असलेले रेड्डी सर आणि गोविंद वराह हे आहेत. हैदराबाद येथील एका तेलुगू भाषिक दिग्दर्शकानं चक्क मराठी भाषेच्या प्रेमात पडत मराठी कलाकारांना सोबत घेत मराठी चित्रपट बनविल्याचे केलेले धाडस नक्कीच कौतुकास्पद असून आज साईबाबांचे आशीर्वाद त्यांनी घेतले असून महाराष्ट्रातील माय माऊली मराठी जनतेनं अतिशय सुंदर कथानक असलेला हा चित्रपट आवर्जून पाहावा अशी विनंती छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असलेले दिग्दर्शक गोविंद वराह यांनी केलं. या चित्रपटाची नायिका अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी सांगितले की याआधी मराठी चित्रपटांमध्ये काम केले असून तेलुगू दिग्दर्शकांच्या सोबत चित्रपट करण्याची संधी म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव होता आणि सर्वांनी आवर्जून हा चित्रपट पाहावा असे आवाहन अभिनेत्री गायकवाड यांनी केलंय.
नमस्कार सगळ्यांना, जय साईराम. सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठ्या उत्साहात गुगल आई नावाचा आमचा चित्रपट रिलीज होत आहे आणि आज त्याच चित्रपटाच्या निमित्तानं, प्रमोशनच्या निमित्तानं आम्ही मी प्राजक्ता गायकवाड या चित्रपटातली मुख्य अभिनेत्री, या चित्रपटाचे डिरेक्टर गोविंद वराह सर, ज्यांनी संगीत कंपोज केलेलं आहे ते संगीत director music director Sagar sir, आम्ही आज साईंचरणी प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत की खूप मेहनत घेतलेली आहे चित्रपटासाठी आणि चित्रपटाला साईंनी मनापासून यश द्यावं आम्हाला अशी प्रार्थना आहे. चित्रपटाचं नाव खूप कॅची आहे, गुगल आई. याचं एक लॉजिक सांगते की आपल्याला आजकाल काही प्रॉब्लेम आला तर आपण गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. तर हेच या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक खूप सिंपल साधी फॅमिली आहे, ती तिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रात आणि ती स्टोरी संपते हैदराबादमध्ये जाऊन. सो तो एक प्रवास तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्या फॅमिलीवर अडचणी येतात आणि कशी त्या अडचणींमधून ती फॅमिली सोल्युशन काढून स्वतःचं संरक्षण करते. मी याच्यामध्ये कल्याणी नावाची भूमिका साकारते की एक खूप स्ट्रॉंग वुमन, खूप स्ट्रॉंग गर्ल आहे. कॉलेज गोईंग लव्ह स्टोरी पासूनचा एका गुगल आई सारख्या महत्वाच्या भूमिकेत मी तुम्हाला या चित्रपटात दिसणार आहे. गोविंद सरांचं कौतुक मी यासाठी करेन की ही फिल्म बेसिकली साऊथ इंडियन आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण स्वतः डिरेक्टर सर हे साऊथ फिल्म इंडस्ट्रीला बिलॉंग करतात. आमचे जे डी ओ पी आहेत, कॅमेरामॅन आहेत ते किसन सागर सर, तर ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीला बिलॉंग करतात. ज्यांनी या पिक्चरची निर्मिती केलेली आहे ते दिवाकर रेड्डी सर, ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं बिलॉंग करतात. क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत नानू सर, ते सुद्धा साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं आहेत. सो फक्त मराठी कलाकार याच्यामध्ये आहेत, बाकी सगळं स्वतः स्क्रिप्ट सरांची आहे. तर असं म्हणायला हरकत नाही की फिल्म सगळी साऊथ आहे, फक्त ती मराठी कलाकारांना घेऊन सरांचा करण्याचा अट्टहास आहे. सरांचं कौतुक यासाठी आहे की साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी मराठी कलाकार घेऊन मराठी चित्रपट केलेला आहे. सो हे खूप विशेष आहे. आणि यामागचं एक प्रामुख्याने गोष्ट तुम्हाला सगळ्यांना नक्कीच सांगू इच्छिते की गोविंद वराह सर फिल्मचे डायरेक्टर आणि फिल्मचे प्रोड्युसर दिवाकर रेड्डी सर हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त आहेत. मी याच्या आधी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिकेत तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं आणि कुठेतरी त्यांचे सुद्धा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आपल्या या चित्रपटामध्ये महाराजांचा एक छान विचार त्यांनी दाखवलेला आहे. सो हे आम्ही सगळे महाराजांच्या विचारांशी कनेक्टेड असलेले लोक महाराजांच्याच आशीर्वादामुळे या चित्रपटाच्या एकत्रित करण्यात सगळेजण जमलो आणि खऱ्या अर्थानं खूप छान चित्रपट झालेला आहे. भाषेचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, पण सरांचं व्हिजन खूप क्लिअर होतं. त्यांना काय स्टोरी दाखवायची आहे, काय शूट करायचं आहे हे खूप क्लिअर होतं सरांना. म्हणजे मी सांगेन की पहिल्याच मीटिंगमध्ये सर आपण स्क्रिप्ट ही साईन, मी हा प्रोजेक्ट साईन केला. सो सरांचं व्हिजन, त्यांची त्यांना काय हवं आहे हे खूप क्लिअरली माहिती होतं. आणि मी स्वतः खूप मोठी फॅन आहे साऊथ साऊथ फिल्म इंडस्ट्रीची. मी स्वतः साऊथ मूवीज खूप बघते, त्यामुळे मला सुद्धा ड्रीम होतं माझं की मी साऊथमध्ये काम करावं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली तर खूप छान काम झालंय. सो लँग्वेज बॅरियर हा प्रॉब्लेम होताच. म्हणजे कित्येकदा तर असं व्हायचं शूटिंग करताना की सर एखादं वाक्य स्टार्ट करताना हिंदीत करायचे, पण ते हळूहळू तेलुगू, तमिळ, मल्याळम असं असं <laughs> संपत संपत जायचं. पण सरांची स्वतःची स्टोरी आहे, स्वतः त्यांनी लिहिलेली आहे. म्हणजे गोविंद नावाचं जे कॅरेक्टर आहे ते लीड करतं आहे आपल्या चित्रपटात, तर स्वतः सरांचं नाव गोविंद आहे, त्यांच्या वाईफचं नाव कल्याणी आहे की जी भूमिका मी साकारलेली आहे. त्यांच्या मुलीचं नाव लिखिता आहे की जी आपल्या चित्रपटात सुद्धा दाखवलेली आहे. सो ही रिअल स्टोरी शूट करताना आम्ही कुठल्याही भाषेला प्राधान्य देण्यापेक्षा चित्रपटाच्या भाषेला प्राधान्य दिलं आणि म्हणून गुगल आई नावाचा खूप छान चित्रपट प्रेक्षकांसाठी आता सव्वीस जुलैला रेडी आहे. डेअरिंग म्हणते हा त्यांचा मोठेपणा आहे असं मी म्हणते आणि कुठेतरी आपल्या मराठी लोकांसाठीचा एक वेगळा अभिमान आहे असं मी म्हणते आणि त्यांचं मराठी भाषेवरचं, मराठी लोकांवरचं असलेलं प्रेम मी म्हणते. आणि या निमित्तानं आणखीन एक गोष्ट सांगेन की आपल्या महाराष्ट्रात जेवढे शिवभक्त, शंभूभक्त, शिवकन्या दिसतात तेवढेच साऊथमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहेत. आणि याचं एक उदाहरण मी तुम्हाला देईल की आता आम्ही प्रमोशनच्या निमित्तानं सगळीकडे जातो आहोत, तर गोविंद सरांचं स्वतः जे स्पीच ते देतात त्या स्पीचची सुरुवातच त्यांची छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणून ते करतात. सो मला असं वाटतं की नक्कीच मराठी माणसांसाठी, मराठी प्रेक्षकांसाठी हा वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे आणि साऊथ मधल्या लोकांना महाराष्ट्रात येऊन मराठी चित्रपट करावा असं वाटतो, ही नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे.
जय महाराष्ट्र, जय छत्रपति शिवाजी महाराज की। And my producer Dollars Divakar Reddy sir, my mother father के नमस्कार। एंड इकड़ी मेरे दोस्त Pawar sir, Ashok Pawar sir, and मेरे दोस्त सचिन सर, तो दोनों वाला मेरे को मराठी में, महाराष्ट्र में, शिरडी में कंपलसरी आप आओ, इधर भी तुम एक बार प्रेस मीट करो, बाबा से आशीष आशीर्वाद ले लो बुलाते। धन्यवाद सर। एंड माझा चित्रपट Google I, so twenty six July twenty six అంటే छः दिन है, ट्वेंटी सिक्स रिलीज है संपूर्ण महाराष्ट्र पे। एंड माझा लक अमेरिका से चार थिएटर्स, अमेरिका से चार थिएटर्स रिलीज है। एंड आंध्र प्रदेश तिरुपति बालाजी टेम्पल से पीडीआर थिएटर्स में दो थिएटर से, सो भारी भारी रिलीजिंग। सो शिरडी साई बाबा आशीर्वाद मेरे को दिए, रिलीज चलता। एंड मेरा फिल्म माझा heroine Prajakta Gaikwad, really heartful thank you madam, because मेरे को थोड़ा भाषा प्रॉब्लम आया था ना, थोड़ा इकड़ी इति आदमी नहीं है, इकड़ी आदमी नहीं है, बट इकड़ी आदमी नहीं है तो मेरे को एटलीस्ट स्मॉल प्रॉब्लम नहीं आते। किधर जाएंगे ना, डायरेक्टर पोर्शन को वही बा, <laughs> बात करते, एक्सप्लेन करते।
मी ट्रान्सलेटर म्हणून काम करते सर
<laughs> <laughs> So very very happy picture my Google Eye film, Google Eye film बारी बारी excellent messaged and oriented film, crime, suspense and drama, love. So Marathi में बहुत बहुत बड़ा क्रिएटर से, बड़ा डायरेक्टर से, तो मराठी में आ, बहुत बहुत हिट फिल्म से. सो मैं पहले टू इयर्स बैक पिक्चर कैसे पिक्चर मराठी में मैं because of मैं दूसरा राज्यांगन से इकड़ी आते, मैं कैसे करते मेरे को पिक्चर अच्छा चलता, मराठी मानसा मेरे माझे के लिए गुड सपोर्ट मेरे को क्यों देते. अच्छा थिंक करने के बाद में स्क्रिप्ट रेडी करेंगे. मैं आपको हंड्रेड परसेंट गारंटी मैं बोल रहा हूँ, आप थिएटर की जाने के बाद में देखो हंड्रेड परसेंट अच्छा पिक्चर आपके देखने के कंपलसरी आइडिया आता. एंड मेरे कितना support Madhav Abhyankar sir, Ashwini madam, Pranav Ravrani, मेरा माझा पिक्चर में कलाकार, टेक्नीशियंस, बारी बारी टेक्नीशियंस, साउथ टेक्नीशियंस आपको मालूम है. एंड मैं माझा पिक्चर नॉर्मल लोकेशन में मैं शूट नहीं किया, बारी बारी लोकेशन में शूट किया. तो प्रभास, महेश बाबू लाइक धनुष, शाहरुख खान, सलमान खान सर, ये बड़ा बड़ा हीरो किधर से लोकेशन से शूट करते उधर शूट किया. एंड क्लाइमैक्स फाइट बारी बारी फाइट. सो मिनिमम एक दिन में थर्टी थर्टी फाइव वाटर टैंकर्स, बड़ा बड़ा वाटर टैंकर्स रेन इफेक्ट्स में मैं शूट किया. डेली चार कैमरा से मैं काम किया. सो प्रोड्यूसर मेरे को हमारा पे विश्वास से ज़्यादा पैसा खर्च KIA. So really producer sir की thank you. And मैं एक ही बात मैं बात करता हूँ, पिक्चर की पब्लिक की पसंद करने की, इष्ट करने की क्या करना, वही मैं पिक्चर में अच्छा करेंगे. सो वंस अगेन मराठी माणसा एव्हरीबडी की प्लीज सपोर्ट करो. सपोर्ट करते हैं ना, बाद में बाद में बाद में बड़ा बड़ा फिल्म्स मराठी में मैं करने की थोड़ा हेल्प आता. And I luck my luck, बात करने की जरूरत नहीं, बात करना पिक्चर रिलीज है नहीं है मराठी में the biggest टू प्रोड्यूसर्स मेरे को फोन किया, गोविंद जी मेरा पिक्चर आप कब करते करो, आ, मेरा मेरा माझा बैनर में तुम डायरेक्टर करना इंपॉर्टेंट गोविंद जी, यानी मेरे को फोन आते, that is the मेरे को good signing. So Baba Ashish and madam Prajakta ma'am, I am really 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 happy because मैं फर्स्ट प्राजक्ता मैम ने मैं माझ्या फिल्म की चाहिए मैं कंफर्म करने टाइम में मेरे को मालूम नहीं, बट अभी तक इतना सपोर्ट किया, पिक्चर इतना ऊपर के पब्लिसिटी की जाएंगे ना, आप अच्छे सपोर्ट किया मैडम जी. ये सपोर्ट बाद में बाद में <laughs> पिक्चर के मेरे को दो. मेरे को मराठी इंडस्ट्री बहुत प्यारी है, मराठी इंडस्ट्री मराठी मानस के लिए मेरे को बहुत प्यारी है, because Marathi में गुड गुड क्रिएटर्स है and good good content films आता, अवार्ड फिल्म्स आता, एंड पिक्चर देखते हैं ना, the fight दड़ी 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 नहीं आता मराठी फिल्म्स. एक पिक्चर देखते हैं ना, pure, for example sad, for example message film से. एंड then माझा गोल इंडिया वाइड, माझा goal, what is my goal, India wide. अभी मराठी में एक पिक्चर मैं नहीं किया, तेलुगु में तीन फिल्म किया, उड़ीसा में एक फिल्म किया, मलयालम में एक फिल्म किया, मराठी में एक फिल्म किया. सो मेरे को पूरा इंडिया लोगों में प्यार, खाली मराठी में हमारा एवरीबडी इंडिया इंडियंस एंड मराठी में मेरे को बहुत बहुत सपोर्ट मिले. That's why my planning Marathi में थोड़ा थोड़ा ज्यादा ज्यादा फिल्म करने की हम तैयारी है सर.
नमस्कार, अ, मी यस सागर, मी लिरिक्स रायटर आणि म्युझिक कंपोजर आहे. आता सगळ्यांनी खूप छान इंट्रोडक्शन दिलं मूवीचं, प्राजक्ता मॅमनी दिलं, गोविंद सरांनी दिलं आणि खूप छान बोलले आता जे सर आपले सचिन सर आले होते ते. तर सगळ्यांचं मी अ, धन्यवाद करतो मनापासून. तुम्ही सगळे उपस्थित आहे, तुमचे पण धन्यवाद करतो. आणि आता फिल्मविषयी मी काही जास्त बोलत नाही. फिल्म सव्वीस तारखेला तुम्ही नक्की थिएटरमध्ये बघा, त्याच्यानंतर तुम्ही सांगा की फिल्म कशी वाटली. आणि आत्ता आमची गाणी रिलीज झाले, दोन गाणी रिलीज झालेत. एक मन रंगलंय म्हणून गाणं रिलीज झाले, जे जावेद अली सरांनी आणि सावनी रवींद्र मॅडमनी खूप छान पद्धतीने गायले. ते युट्यूबवरती आहे, ते तुम्ही गाणं ऐका, त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया द्या. आमच्या फिल्मचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, तर ट्रेलरही तुम्ही जाऊन बघा आणि त्याच्यावरती देखील प्रतिक्रिया द्या तुम्ही. आणि मी आता एवढं म्हणेन की एक शिर्डी किंवा साईबाबा म्हटल्यानंतर एक लगेच लक्षात येणारी गोष्ट म्युझिक मधली म्हणलं तर ती असते कवाली.
हे खूप म्हणजे परंपरेनुसार तसं चालत आलेलं आहे की कवाली. तर आमच्या फिल्ममध्ये पण एक कवाली आहे जी म्हणजे आता मी भाग्य समजेन माझं की उद्याच ती रिलीज होते व्हिडिओ पॅलेसला आणि आज आम्ही साईबाबांच्या चरणी इथं आलेलो आहोत आशीर्वाद घेण्यासाठी. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि खूप छान वाटतंय. तर उद्या ते गाणं रिलीज झाल्यानंतर ते गाणं देखील तुम्ही बघा, बाकी सगळ्या रील्स वगैरे बनवा, शेअर जास्तीत जास्त करा आणि फिल्मला पण नक्की सपोर्ट करा. फिल्म सव्वीस तारखेला रिलीज होती. कळतय मन जुळतय तुझ्या माग माग पळतय, हसलय बघ फसलय. कळतय मन जुळतय तुझ्या माग माग पळतय, हसलय बघ फसलय, तुझ्या स्वप्नात दंगलय, तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय, तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय.
ह्या गोष्टीचा फार आनंद आहे की साईबाबांच्या पवित्र नगरीमध्ये एका दाक्षिणात्य चित्रपट निर्मात्याने महाराष्ट्रातील कलाकारांना सोबत घेऊन जो पिक्चर तयार केलेला आहे ती खरं तर आपल्या सर्वांसाठी अभिनंदनासह अभिमानाची देखील गोष्ट आहे. मी सर्वप्रथम या दोघांचंही खूप खूप अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायला फार आनंद वाटेल की दक्षिण भारतातले जेवढे पण मोठे कलाकार आहेत किंवा छोटे कलाकार असू देत, कलाकार हा छोटा असो किंवा मोठा असो तो कलाकारच असतो. आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की साईबाबा ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस साईबाबांचं आणि कलाकारांचं एक वेगळं नातं होतं. या शिर्डी शहरामध्ये ज्या ज्या वेळेस कलाकार यायचे साईबाबा हयात असताना, मग ते तमासगीर असू देत, लावणी करणारे असू दे किंवा एखादा चांगला वादक असू देत, ते आल्यानंतर साईबाबांना द्वारकामाईमध्ये भेटायला जात असत आणि साईबाबांना द्वारकामाईमध्ये जाऊन भेटून साईबाबांचे आशीर्वाद घेऊन बाबांसमोर ती आपली कला पेश करत असत. आणि त्यानंतर साईबाबा ती कला बघून त्या ठिकाणी त्यांना एक तर उदीचा प्रसाद देत असेल किंवा त्यांच्याकडे जर काही असेल पैसे वगैरे तर त्यांना ते प्रसाद रूपी साईबाबा देत असत. त्याच्यामुळे कलाकार आणि साईबाबा हा मोठा ऋणानुबंध आहे. साईबाबांच्या सच्चरित्रामध्ये दक्षिण भारतातून त्यावेळेस साई भक्त शिर्डीला येत असत असा देखील उल्लेख आहे. मुळातच हा ऋणानुबंध जुना आहे आणि त्या ऋणानुबंधांना या गुगल आई नावाच्या पिक्चरच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी पुनर्जीवित केलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. पिक्चर, कलाकार हे आणि साईबाबा यांचं मोठं नातं आहे. मला असं वाटतं की ह्या चित्रपटाला साईबाबांचे आशीर्वाद मिळणारच आहेत. परंतु मी आपल्या सगळ्यांच्या वतीने एवढीच विनंती करेल की आपण सर्वांनी हा पिक्चर आपले मराठी कलाकार याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर दक्षिणात्य माणसांनी याचं या ठिकाणी संपूर्ण संचालन केलेलं आहे. या दोन्ही कारणास्तव आपण सर्वांनी हा पिक्चर बघावा. ह्या पिक्चरमध्ये काय आहे आणि काय नाही हे मी सांगण्यापेक्षा आपण थिएटरमध्ये पिक्चर जाऊन जर बघितला तर मला असं वाटतं की निश्चितच आपल्या सगळ्यांना आनंदही वाटेल आणि त्यांची त्या ठिकाणी त्यांनी जी कला त्या ठिकाणी दाखवली ते बघून आपला अभिमान देखील वाटेल. म्हणून मी साईबाबांच्या शिर्डी शहरामधून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हा पिक्चर हा फक्त राष्ट्रीय न राहता आंतरराष्ट्रीय व्हावा आणि ऑस्करसाठी हा नामांकित व्हावा अशा प्रकारची मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. ओम साईराम.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.